असला पहिरेदार स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचा बघायचं वाकून.
कुठलाही अधिकार नव्हता.
काय मला कळत नाही, काय विकास काय झाला?
डायरेक्शन हे बाळ असा असा दावा त्यांचा आहे.
रस्त्याचा विकास, अख्खे रस्ते खोदून ठेवले आणि रस्त्याचा विकास म्हणजे मुंबईचा विकास आहे का? रस्त्याचा विकास का? का त्यांनी टक्केवारी मिळते म्हणून काही कळायला एवढी मुंबईची आता दुधकुळी आहे. हा कोट्यवधी रुपयाचा टेंडर तुम्ही काढणार, त्याच्यातून टक्केवारी घेणार, ती लोकांना वाटणार आणि परत मत मागायला जाणार. आम्हाला काय मूर्ख समजता तुम्ही? पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो, खरी शिवसेना हीच आहे आणि ती दुसरी आहे ना बोगस शिवसेना, ती बोगस शिवसेना आहे.
निवडणूक लढतोय,
त्यांना इलेक्शन कमिशननी आणि काही राजकीय वरदस्तांनी ते मिळाले सगळं. त्यामुळे खरी शिवसेना हे आहे. त्याला सकाळपासून आणि भाजपने मला येऊन बघा ना, भाजप काही बोलते.
पण तुमच्या सभेला गर्दी नव्हती असं भाजपचं म्हणणं आहे.
मी काय म्हणालो, केशव उपाध्येने जमिनीवर कधी फिरलेत का? जमीन कधी पाहिले का? हा, हवेमध्ये राहणाऱ्या लोकांनी काय खालच्या जमिनीच्या गोष्टी कराव्या हो? त्यांनी आयुष्यात जमीन पाहिले का कधी?
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतला विश्व प्रसिद्ध धोबीघाट आणि त्याच्या बाजूची आंबेडकर नगर हा इथे बाळा नांदगावकर प्रचार करतायत. शिवसेना उबाठा गटाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या किशोरी पेडणेकर आहेत, त्यांचा प्रचार आणि इथे आम्ही बाळा नांदगावकर यांची मुलाखत घेतोय आणि सोबत किशोरी पेडणेकर सुद्धा आमच्या सोबत आहेत. कसा माहोल वाटतोय उद्धव आणि राज ठाकरे यांच्या सभेनंतरचा माहोल काही बदलला मुंबईतला?
निश्चितपणे तुम्ही जर पाहिलं तर कसं असतं, युतीमध्ये पूर्वी युती झाल्यानंतर कार्यकर्ते जेल होत होते, आता युती होण्याबरोबर कार्यकर्ते एकमेकांमध्ये जेल झालेले आहेत, एकमेकांना सहकार्य करतायत, एकमेकांना एकरूप झालेत आणि आता त्याप्रमाणे प्रचार चालू आहे. पण आता एकंदरीत पाहिलं, कालची मिटिंग झाल्यानंतर आणखी प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आलेला सकाळपासून.
पण तुमच्या सभेला गर्दी नव्हती असं भाजपचं म्हणणं आहे.
आणि भाजपने मला येऊन बघा ना, भाजप काही बोलतं, काय खोटं बोल पण रेटून बोली त्यांची सवय आहे.
मग तो एक व्हिडिओ ट्विट केला त्यांनी भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी,
अहो भाजप, मी काय म्हणालो, केशव उपाध्येने जमिनीवर कधी फिरलेत का? जमीन कधी पाहिले का? हा, हवेमध्ये राहणाऱ्या लोकांनी काय खालच्या जमिनीच्या गोष्टी कराव्या हो? त्यांनी आयुष्यात जमीन पाहिले का कधी? हा, खाली उपदेश द्यायचं काम करतात.
marathi अस्मितेच्या marathi अस्मितेच्या मुद्द्यावर केवळ निवडणूक लढता येईल की आणखी काही समाजातल्या घटकांना वेगळे?
नाही, विकास विकास तर आहेच, आमच्या तर पक्षाचा अजेंडाच विकास आहे आणि शिवसेना उद्धव साहेबांनी सुद्धा जे काय मुंबईमध्ये करून दाखवले त्याचे त्यांनी उत्तम प्रकारचं प्रदर्शन केलेलं आहे. आणि केवळ <clears throat> marathi हा तर मुद्दा आमचा अस्मितेचा आहे, संस्कृतीचा आहे, अस्तित्वाचा आहे, तो तर मुद्दा आम्ही घेऊन जाणार आहोत. पण मराठीच्या सोबत ज्याप्रमाणे marathi हा आमचा श्वास आहे, तसाच हिंदुत्व आमचा ध्यास आहे आणि अशा प्रकारचं सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन आम्ही काम करतो आहोत.
त्याच्यामुळे कोण आरोप करतो, कोण प्रत्यारोप करतो त्याशी आम्हाला काय पडलेलं आहे. आम्हाला कळतंय की मुंबई आमची आहे आणि या मुंबईच्या अस्तित्वासाठी आम्हाला लढावंच लागणार आहे आणि ते आम्ही लढणार आहोत, लढत राहणार आहोत.
पण मुंबईतले जे काही मेजर प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी आहे, झोपडपट्ट्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्या, अनधिकृत झोपडपट्ट्या वाढल्या आहेत आणि गटारं, नालं नाले असे तुंबलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. ही सारखी परिस्थिती अशी अनेक वर्षांपासून का होत?
नाही, पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबई ही एकंदरीत सात बेटांची आहे. आज मुंबईचं जर स्वरूप पाहिलं तर ती बेटे तर बंद झालीच, पण अख्खी मुंबई अशी उलटी सुलटी पसरलेली आहे. कारण मुंबईमध्ये कोणी काळी किती हजाराची वस्ती होती, म्हणजे एक दहा पंधरा हजाराची, आज दोन कोटी तीन तीस लाखापर्यंत अडीच कोटीपर्यंत लोकवस्ती गेलेली आहे. मुंबईवरती ताण किती आहे? तुम्ही किती इन्फ्रास्ट्रक्चर केलं तर ते कमीच पडतोय आणि त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्नही चालू आहे. तो प्रयत्न करून सुद्धा मुंबईचा ताण कमी कमी होत नाही, इतर राज्य विकसित विकसित होत नाही. आमचं म्हणणं आहे, मला आजही आठवते, राज ठाकरे साहेब नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला बोलले होते की त्यांनी सगळ्यात पहिलं युपी, बिहार, छत्तीसगड, झारखंड ही राज्य विकसित करावीत, म्हणजे ती लोक इकडे येणार नाहीत आणि त्यांच्या जागेवर त्यांना रोजगार मिळेल. आम्हाला पाच वर्ष काही बजेट देऊ नका महाराष्ट्राला, परंतु लोंढे यायचे येतच आहेत, थांबत नाही आहेत. आणि आमची त्यांना विनंती आहे, बाबा राज्य विकसित करा, मोठे व्हा, आम्हाला तिकडे बोलवा, तर ते होत नाही आणि म्हणून मुंबईत हा ताण आहे.
थोडा आवाज जास्त आहे, थोड्या वेळानंतर आपण परत सुरू करू.
हा बोला,
मुंबई महानगरपालिकेच्या अनेक निवडणुका तुम्ही सातत्यानं पाहतात गेल्या अनेक वर्षांपासून. मनसेची भलेही ताकद त्याच्यामध्ये कमी असेल, पण तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीत लढताय. यावेळी खूप जोर लावला मनसेनं आणि शिवसेना ठाकरे गट.
काय झालंय, दोन भाऊ एकत्र आल्यामुळे, ताई कुठे आहेत,
बस बोलूच आपण त्यांच्यासोबत.
दोन भाऊ एकत्र आल्यामुळे एक वेगळं वातावरण मुंबईमध्ये उभं राहिलेलं आहे आणि कार्यकर्ते पण अत्यंत एकरूप होऊन काम करतायत. त्याच्यात एनसीपीची पण ताकद आमच्या बाजूला असल्यामुळे मुस्लिम बांधव पण प्रचंड प्रमाणामध्ये इकडे वळत आहेत. त्यांनाही दिसतंय की मुंबई सेफ कोणाच्या हातात राहू शकते, मुंबईमध्ये काय होऊ शकतं, नाहीतर मुंबई ही धनदांडगे गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. अशी जमीन आता कुठली ठेवलेली नाही. शासकीय जमिनी जशा स्वतःच्या बापाच्या मालकीच्या आहेत अशा दिल्या जात आहेत एकाच माणसाच्या घशामध्ये, आणि ते मुंबईचा मराठी माणूस कदापि सहन करू शकत नाही, कारण एकशे सात हुतात्मे देऊन ही मुंबई आम्ही मिळवली.
मनसेचा म्हणजे आज तुम्ही किशोरीताईंचा प्रचार करता म्हणून शिवसेनेचा दुपट्टा आहे. पूर्वी तुम्ही शिवसेनेत होता, आज तुम्ही मनसेत आहेत आणि पुन्हा एकदा शिवसेनेतला एक गट त्याच्याशी तुमची युती झालेली आहे. पण एक मोठा शिवसेनेचा गट मुंबईमध्ये हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये सुद्धा निवडणूक लढतोय.
पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो, खरी शिवसेना हीच आहे.
आणि ती दुसरी आहे ना बोगस शिवसेना, ती बोगस शिवसेना आहे, त्यांना इलेक्शन कमिशननी आणि काही राजकीय वरदस्तांनी ते मिळाले सगळं. त्यामुळे खरी शिवसेना हे आहे, त्याच्यात त्यांच्याकडे माणसाचे कार्यकर्ते नाही. नाहीतर मग पैसे देऊन माणसं फोडायची गरज काय? याला फोड त्याला फोड, तुमच्याकडे माणसं आहेत ना, मग पैसे वाटायची गरज काय ते सांगा मला. गरज काहीच नाही. त्याच्यामुळे ही सगळी लोक यांच्या सोबत आहेत.
सो शिंदे गट, भाजप गट, महाराष्ट्रातला अत्यंत ताकदवर ग्रुप यांना लढा देताना तुमचा मुळात मुद्दा कुठे कमजोर पडू नये म्हणून तुम्ही काय करताय?
त्याला मुळात मुद्दा कमजोर करायचा विषय येत नाही. इथं मुंबईवरती काम खूप आमच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आजही रात्री बेरात्री कधीही लोकांनी हाक मारली तर पहिला धावून जाणारा महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकच असतो. त्याचं कारण असं का बाळासाहेबांनी ज्यांना दिलेलं बाळकडू आहे, त्यामुळे लोकांची नस आणि लोकांचं जीवनमानाचे प्रश्न हे आमची लोक नेहमी घेऊन जातात. त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडत नाही आहोत. आम्ही लोकांच्या गटर मीटर वॉटर या प्रश्नाची जाणीव आहेच, पण इतरही प्रश्न, स्लमचे प्रश्न वेगळे आहेत, इमारतीचे प्रश्न वेगळे आहेत, चाळीचे प्रश्न वेगळे आहेत. त्या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही आमचा रात्रीचा दिवस करून लढतो आहोत आणि लढत राहणार आहोत.
शिवसेना एकसंध राहिली असती तर आणखी एक मोठी ताकद राहिली असती या महानगरपालिकेत.
अहो, हे शिवसेना काय, भुजबळ साहेबांनी जे बंड केलं तेही मी पाहिलेलं आहे. आलं का लक्षात? राणे साहेबांनी बंड केले तेही पाहिलं. राजसाहेब बाहेर गेले ते बंड नव्हतं, ते सांगून बाहेर पडले होते. गणेश नाईक गेले तेही बंड नव्हतं, ते बाहेर पडले होते. त्याच्यात आता एकनाथ शिंदेचा पाहिला काय, हे जर सगळी लोक एक संघ असती तर कोणाची माय व्हायली असती का? पण चला, ते विधी लिखित होतं ते झालं, हरकत नाही. पण आजही मराठी माणूस बाळासाहेबांच्या विचाराबरोबर त्याच्या कुटुंबाबरोबर आजही प्रामाणिकपणे आहे.
महा- महापौर तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही त्यांच्या वतीनं बोलताय, प्रचार करताय.
अरे महापौर बोलतील ना, माझ्यापेक्षा जास्त बोलतात, ते स्पोक्सपर्सन आहेत.
माझे महाराष्ट्राचे उत्कृष्ट गृहमंत्री, उत्कृष्ट, आणि बाळाभाऊंचं जे बोलणं आहे ते कधीच कोणाला घरातला म्हणजे बाळाच वाटतात. किती मोठे आहेत तरी ते बाळा म्हणूनच फेमस आहे. त्यामुळे आपल्या नावात, आपल्या कर्तृत्वात एक जो दम असायला लागतो तो बाळाभाऊंकडे आहे.
बाळा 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 भाऊंचा जो चेहरा आहे बेसिकली, मी मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आज तुमच्या वतीनं ते बोलतायत आणि आपले मुद्दे ठेवतायत आणि त्यांना काही आम्ही प्रश्न पण थोडेसे, तुम्ही पुढे पुढे जा.
मी जरा पुढे.
हा, साहेब आहे.
हे झालं ना.
सो बाळासाहेब, मला एक सांगा की या बदलत्या मुंबईचा चेहरा खरंच या राज्य व्यवस्थेनं टिपला का? राज्यकर्त्यांनी टिपला का? इथले अनेक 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 प्रश्न इथले आहेत, ते वेळीच ओळखलेत का मुंबईचे सिविक मुद्दे, नागरी प्रश्नावर ही निवडणूक का नाही लढली जात?
पहिली गोष्ट लक्षात घ्या, पहिली नाही, नागरी प्रश्नांवरती निवडणूक आम्ही लढवतो आहोत. नागरी प्रश्न कुठेही दुर्लक्षित नाही करत आहोत. या राज्यामध्ये, ह्या मुंबई शहरामध्ये ज्या शासकीय जमिनी आहेत त्या शासकीय जमिनी एकाच माणसाच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. करोडो रुपयाची प्रॉपर्टी दिली जात आहे, जणू काही आपल्या स्वतःच्या मालकीच्या आहेत अशा प्रकारच्या जमिनी आहेत. मग त्या डेअरीची जमिनी असो, तुमच्या धारावीची जमीन असो, बीकेसीची जमीन असो किंवा तुमच्या बीपीटीची असो, एअरपोर्टची असो, तर मला कळत नाहीये. अरे या मा-, मातीचा मालक कोण आहे? आम्ही आहोत.
उद्या नंबर्स कमी जर पडले महानगरपालिकेमध्ये तर कुणाची मदत घ्याल?
आम्हाला नंबर कमी पडणार नाही. आमची जबरदस्त आम्ही शंभरच्या पेक्षा जास्त सीट्स घेऊन दोन्ही भाऊ आणि एनसीपी मिळून आम्ही आमचा महापौर बसवणार आणि आमच्या हक्काचा महापौर बसणार महापालिकेमध्ये.
वेगवेगळ्या म्हणजे भाजप सत्तेत होती शिवसेनेसोबत, पण तरी सुद्धा त्यांचे खूप आरोपांची एक मोठी यादी आहे की ते महानगरपालिका ते म्हणतात आम्ही पहरेदार होतो, आमच्या हातात कुठलाही अधिकार नव्हता.
अहो मला एक कळत नाही काय नाही, कसलं पहिरेदार, स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचा बघायचं वाकून. पण तुम्ही होतात ना शिवसेनेत, मग शिवसेनेसोबत एवढे वर्ष, पंचवीस वर्ष तुम्ही सत्तेत नव्हतात, आता तुम्हाला सगळं दिसायला लागलं. शिवसेनेने हे केलं, ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, असं थोडं बोलून चालतं. आणि तुम्ही काय करताय? सगळं वाटोळ करून टाकलंय मुंबई शहराचं. बोल बोल तू.
प्रचारामध्ये थोडासा ब्रेक घेऊन मध्ये मध्ये आपल्याला मुलाखत करावी लागते. आता या तीन वर्षाच्या काळामध्ये महानगरपालिकेवर प्रशासकीय राज्य होतं, पण या काळामध्ये मुंबईचा खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला, त्याला डायरेक्शन हे होतं, असा असा दावा त्यांचा आहे.
हो, काय मला कळत नाही, काय विकास काय झाला? रस्त्याचा विकास, अख्खे रस्ते खोदून ठेवले आणि रस्त्याचा विकास म्हणजे मुंबईचा विकास आहे का? रस्त्याचा विकास का? का त्यांनी टक्केवारी मिळते म्हणून? काही कळलं, एवढी मुंबईची जनता दुधकुळी आहे. हा कोट्यावधी रुपयाचा टेंडर तुम्ही काढणार, त्याच्यातून टक्केवारी घेणार, ती लोकांना वाटणार आणि परत मत मागायला जाणार. आम्हाला काय मूर्ख समजता तुम्ही? रस्त्याचे टेंडर का निघतात, त्याला विकास बोलता तुम्ही? अहो या मुंबई शहरामध्ये स्लमचे प्रश्न आहेत, जुन्या चाळींचे प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, पोल्युशनचा प्रश्न आहे, एवढे प्रश्न आहेत ते राहिले बाजूला. आणि नुसता अटल सेतू बांधला, अमुक केलं तमुक केलं, त्याने विकास नाही म्हणत त्याला.
ते पण तो पण गळला.
आता तो मेट्रो बांधले तुम्ही, त्या मेट्रोला दीडशे पायऱ्या दोनशे पायऱ्या लागतात. तुम्ही सांगा, एखादी बाई जर दोन मुलांना घेऊन शाळेतल्या दप्तर घेऊन खाली उतरू शकते ती, चढू शकते ती? काय एक्सिलेटर नाही तिथे, सडक जिने कांदा तिथे ठेवले. तुम्ही इकडे कोस्टल रोड आता बांधलाय ना, कोस्टल रोडला बीएसटीची सेवा का नाही?
का नाही? सामान्य माणसासाठी बांधले ना, का श्रीमंतासाठी फक्त केलाय? गरीबा लोकांसाठी पीएचसी सेवा चालू करा, ते नाही करताय तुम्हाला. कसला विकास बोलताय तुम्ही?
बरं, आता याच्यावरती तुमचं विजन जरा दोन तीन मिनिटांमध्ये सांगता येईल की नेमकं काय करता येईल, याला उत्तर काय आहे?
दोन तीन मिनिटाचं विजन म्हणजे ह्याच्यामध्ये विजनमध्ये सन्मान्य शब्द ठाकरे साहेबांनी एक विजन बनवलेलं आहे, ते मी तुम्हाला पाठवतो. ते एवढा मोठा विजन आहे, आलं का लक्षामध्ये? आणि त्याच्यामुळे जी विजन आहे ती आम्ही लेखी स्वरूपात दिलेली आहे, ती लेखी स्वरूपात तुम्हाला देतो. ती <clears throat> Thackeray साहेबांच्या तिसऱ्या पिढीने दिलेला शब्द आहे हा, लक्षात घ्या. मी तिसऱ्या पिढीसोबत काम करतोय, आता चौथी पिढी पण आली आहे. मी भाग्यवान आहे की ठाकरे साहेबांच्या तिसऱ्या पिढीसोबत आहे.
एखादी आठवण महानगरपालिकेच्या निवडणुकीतली बाळासाहेब ठाकरेंची, जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत मुंबईमध्ये काम करत होता?
बाळासाहेबांची आठवण खूप आहेत हो. एक बाळासाहेबांची आठवण एवढेच सांगेन, बाळासाहेबांनी बाबरी मशीदच्या वेळेला नुसता आम्हाला आदेश दिला, जा, आणि त्या आदेशावरती आम्ही गेलो होतो. त्याला आम्ही कफन बांधून गेलो होतो, परवा नव्हती केली. आलं का लक्षामध्ये? आणि मग बाळासाहेबांचा त्या ठाकरे कुटुंबाचा आदेश ऐकायची आमच्या कानाला सवय झालेली आहे. प्रत्येक मराठी माणसाच्या कानाला सवय झालेली आहे.
महानगरपालिकेची आठवण, प्रचाराची, निवडणुकीची, त्या काळातले कमी संसाधनं, आता प्रचार एकदम डिजिटल झालेला आहे, टेक्नॉलॉजी वाढलेली आहे.
हो हा, आता बाळासाहेबांची आठवणीबद्दल बाळासाहेबांना क्षणा क्षणाला विनोद करायचे तुम्हाला माहिती आहे. बाळासाहेब <clears throat> वर्तमानपत्र ज्यावेळेला चंद्रमणीकडून किंवा रवी म्हात्रेकडून आहे वाचून घ्यायचे आणि एखाद्या एरियामध्ये समजा कचरा साचलेला आहे का काय, तर बाळासाहेब स्वतः जातीनिशी त्या नगरसेवकाला फोन करायचे की अरे तुझ्या इथे ते असं असं आहे, अशा अशा पेपरला बातमी आहे, तर तुम्ही सांगा. बारीक बारीक गोष्टीवरती बाळासाहेबांचं फार लक्ष असायचं आणि त्यामुळे मग तो नगरसेवक दे माय धरणे ठाय करून असा पळत सुटायचा. त्याचा अनुभव आहे आम्हाला. आम्ही सकाळी पाच वाजता उठून फिरायचो मतदारसंघामध्ये. पाच वाजता फिरून कुठे पाणी गळतंय, कुठे पाणी येत आहे, कुठे गटार तुंबलेलं आहे, कुठे काय झालंय, कुठे काय झालंय. पाच वाजता फिरून सात वाजता आम्ही महानगरपालिकेच्या कचेरीवर असायचो आणि कचेरीवर मग अधिकाऱ्यांना इकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, आणि मग ते अधिकारी सगळे जागे जागेवर जाऊन करायचे. उगाच लोकप्रियता नाही मिळत. आलं का लक्षामध्ये? आणि मग त्या धडाधड, म्हणून बाळासाहेबांनी आम्हाला बाळकडू जे दिलेलं आहे ना ते इकडे भिनवलेलं आहे.
आता सगळे एकत्र येतील पुढे, म्हणजे एक पक्ष होऊ शकतो पुढे जाऊन.
ते एक पक्ष व्हायचा विचार विषयच येत नाही, कारण बाळासाहेबांच्या हयातीमध्ये दोन पक्ष झालेले आहेत.
हा,
आता तो एक पक्ष करायचा, दोन पक्ष ठेवायचे, हा माझा शब्द नाही. माझी जबाबदारी होती की दोन परिवार एकत्र यायला पाहिजे होते. ते दोन परिवार आज एकत्र आले. मराठी माणसाची खूप मोठी इच्छा होती, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती, किंबहुना इतर भाषिक पण आहेत ज्यांनी बाळासाहेबांवरती प्रेम केले. हिंदू आहेत, मुसलमान आहेत, शीख आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत, सगळे.
पण तुम्ही एकत्र आला तेव्हा मुंबई समोरचे प्रश्न आणखी जटिल झालेले आहे, खूप मोठे झालेले आहेत, मराठी माणसांचे सुद्धा. मराठी माणूस आज मुंबईतनं बाहेर फेकला जातोय.
हम्म.
वेगवेगळ्या लाईन, हार्बर लाईन.
अरे माझं म्हणणं आहे, मुंबईच्या बाहेर फेकतो ना, दिल्लीत तुमची सत्ता आहे, गल्लीत तुमची सत्ता आहे, मग दिल्लीमध्ये तुम्ही पंतप्रधान आवास योजना बनवता ना, पण ती पंतप्रधान आवास योजना तुम्ही का आम्हाला पनवेलला पाठवता, आवासला पाठवता, गिरणी कामगारांना घर मुंबईच्या बाहेर का देतात? द्या ना मुंबईत. लँडच्या लँड पडलेल्या आहेत, त्या लँड बँक जी आहे ती अडाणी फडाणी ह्याला त्याला तुम्ही देताय, त्यांना द्यायला तुमचं जमीन नाही. माझा गिरणी कामगार लाखभर गिरणी कामगारांना घर द्यायचं, द्या इकडे माझ्या गिरणी कामगारांना, माझ्या पोलीस कर्मचाऱ्यांना घर द्या, माझ्या बिडणी चाळीतल्या लोकांना घर द्या. आता बिडणी चाळीचं डेव्हलपमेंट होतं ते देतो. त्या काळामध्ये उद्धव साहेबांच्याच काळा काळामध्ये सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे अहो थोतांड आहे सगळं हो, विकायला काढले मुंबई, यांच्यावर मुंबईवर त्यांचा डोळा आहे, यांना मुंबई पाहिजे. यांची जी सल आहे ती सल आजही त्यांच्या डोळ्यात सलते की मुंबई आम्हाला पाहिजेत आणि त्यांना मिळू मिळाली नाही आणि मुंबईचा मराठी माणूस ती मिळू पण देणार नाही. आम्ही छत्रपतीचे वंशज आहोत, मरेन मोडेन पण वाकणार नाही. वेळ आली तर आडवं घालून तुडवून पुढे जाऊ, पण जाऊ एवढं नक्की लक्षात ठेवा.
खूप धन्यवाद Balasaheb, तुम्ही वेळ दिला NavaRashtra डिजिटलला.
Thank you.
ही मुलाखत बाळासाहेब बाळासाहेबांसमोर बाळासाहेब नांदगावकरांसोबतची ही मुलाखत कशी वाटली, त्यांचे मुद्दे तुम्हाला किती पटले, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर तुमचे मत मांडा आणि याशिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद, नमस्कार.
आभारी.